नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून एकदा स्वागत आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे अर्थात गुढीपाडवा, आपल्या हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. आणि या दिवशी बघा विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते आणि या गुढीला नैवेद्य म्हणून साखरेची माळ अर्पण केली जाते बघा. तर येथे ही साखरेची माळ किंवा साखरेची गाठी पाहू शकतात किती छान आणि अगदी पांढरा शुभ्र झालेली आहे. घरच्या घरी अशी पांढरी शुभ्र ही साखरेची गाठी अगदी तुम्ही सुद्धा सहज बनवू शकतात. ही गाठी बनवताना साखरेचा आणि पाण्याचा अंदाज कळाला की आपण सहजपणे ही गाठी अगदी घरच्या घरी बनवू शकतो. चला तर मग आपल्या घरच्या गुढीसाठी अशी पांढरा शुभ्र गाठी कशी बनवायची ते बघूया. तर बघा, साखरेचा पाक करण्यासाठी गॅसवर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा गरम कढईमध्ये आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आहे. ज्या वाटीने साखर मोजून घेतली त्याच वाटीने आपल्याला अर्धीपेक्षा थोडंसं कमी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. बघा तुम्ही वाटीने पाणी मोजून घेऊ शकतात किंवा साखर बुडेल असं इतकं पाणी घ्यायचं आहे आणि चमच्याने आपल्याला हे सर्व मिक्स करायचं आहे. बघा गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून आपल्याला ही साखर पाण्यामध्ये अगोदर वितळून घ्यायची आहे. साखर पाण्यामध्ये विरघळते तोपर्यंत आपल्याला बघा एक जाडसर दोरा घ्यायचा आहे आणि तो असा वाटीमध्ये पाणी घेऊन आपल्याला असा भिजत ठेवायचा आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही इथं साखर पूर्ण वितळलेली आहे आणि पाक बनायला सुरुवात झालेली आहे. तर बघा पाकावरती बघा असा फेस तयार व्हायला लागलेला आहे. तर तुम्ही बघू शकता तर हा फेस अगदी काळसर आहे. तर आज आपण एक ट्रिक वापरून हा पूर्ण पाकावरील काळसर फेस काढून टाकणार आहोत. तर त्यासाठी बघा आपल्याला एक चमचा इथे दूध घालायचं आहे. या स्टेजला दूध घालून आपल्याला हे सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे. पाकामध्ये बघा दूध घातल्यामुळे साईडला असा काळसर फेस तयार व्हायला लागलेला आहे, म्हणजे याला मळीसुद्धा बोलतात बघा. तर ही मळी आपल्याला सर्व चमच्याने एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात या पद्धतीने. असं केल्यामुळे बघा आपली गाठी जी बनते ती अगदी पांढरं शुभ्र तयार होते. तर ही ट्रिक तुम्ही जरूर वापरा. हे बघा इथे मी सर्व जी पाकावरती मळी आलेली होती ती सर्व काढून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकतात पाक अगदी हा स्वच्छ झालेला आहे. आता हा पाक आपल्याला असाच शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत बघा आपल्याला अगोदरच ही पूर्वतयारी करून ठेवायची आहे. तर बघा मी ताटाला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तेल अजिबात वापरू नका, नाहीतर गाठीचा तेलामुळे असा वेगळाच एक वास येतो. त्यानंतर बघा आपण भिजवलेला दोरा हा ताटामध्ये आपल्याला सेट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर वाट्यांमध्ये एकसारखी ही गुढीची माळ बनवायची असेल तर तुम्ही वाटींमध्ये सुद्धा हा दोरा सेट करून घेऊ शकतात किंवा आप्पेपात्रसुद्धा तुम्ही येथे वापरू शकतात.
त्यानंतर पाक बघूया. तर पाक बघा अगदी मस्त असा चिकट तयार व्हायला लागलेला आहे. चमच्याने सतत हलवत पाक आपल्याला गोळी बंद होईपर्यंत तयार करून घ्यायचा आहे. पाक झाला आहे हे आपल्याला ओळखण्यासाठी एका डिशमध्ये आपल्याला थोडासा पाक टाकून घ्यायचा आहे आणि पाक अगदी सहज खाली आला की समजायचा अजून पाक तयार नाही आहे. तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघा परत आपल्याला एक ते दीड मिनटं हा पाक परत शिजून घ्यायचा आहे. बोटाने सुद्धा आपण हा पाक चेक करू शकतो. अशी एक तार इथे होते म्हणजे अजून पाक तयार नाही आहे. बघा दोन तार पूर्ण झाल्याशिवाय आपला पाक तयार होत नाही. ही दुसरी ट्रिक आहे बघा पाक ओळखण्याची. तर परत आपण चेक करून बघूया ताटामध्ये घेऊन. तर अजून सुद्धा आपला पाक तयार नाही आहे. परत आपण अर्धा मिनटा शिजवल्यानंतर आता डिशमध्ये चेक करून बघूया. तर इथे तुम्ही बघू शकतात आपण थोडासा पाक टाकून घेतल्यानंतर अजिबात हा खाली आलेला नाही, म्हणजे आपला पाक तयार आहे. बघा तुम्ही बघू शकतात किती डिश हलवल्यानंतर सुद्धा पाक अजिबात खाली येत नाहीये. तर या स्टेजला बघा आपल्याला अगदी पाव चमचा इतकं आपल्याला इथे इनो घालायचा आहे. इनो घालून आपल्याला हे मिक्स करायचं आहे. बघा ह्या स्टेजला बघा आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, म्हणजे पाकाचा कंट्रोल आपल्या हातात राहील आणि पाक अगदीच पुढे जाणार नाही. पाक झाला आहे ओळखण्याची तिसरी पद्धत बघा. डिशमध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडासा पाक घालून घ्यायचा आहे बघा, आणि हाताने असा चेक करायचा आहे. अशी गोळी तयार झाली की समजायचा आपला पाक अगदी हा परफेक्ट झालेला आहे. त्यानंतर बघा आपल्याला गॅसची फ्लेम लगेचच बंद करायची आहे आणि आपण सेट करून घेतलेल्या ताटावर हे मिश्रण असं ओतून घ्यायचं आहे. बघा ही प्रोसेस आपल्याला पटकन करायची आहे, नाहीतर हा पाक अगदीच पुढे जातो आणि थोडासा घट्ट होतो. घट्ट झाल्यानंतर आपल्याला असा सहज चमच्याने टाकला जात नाही बघा. तर पटकन आपल्याला गरमागरम सेट केलेल्या ताटावरती हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर यासाठी आपल्याला ताटाला तूप लावण्याची, दोरा सेट करण्याची पूर्वतयारी अगोदरच करून ठेवायची आहे. आणि इथे बघू शकतात एक वाटी साखरेमध्ये इथे दोन पांढरे शुभ्र आणि भुसभुशीत मस्त अशा यंदाच्या गुढीसाठी या गाठी तयार झालेल्या आहे बघा. हलक्याच्या थंड झाल्या की लगेचच निघतात या गाठी बघा, कारण आपण अगोदरच ताटाला तूप लावून घेतलं होतं, त्यामुळे बघा तुम्ही चमच्याने काढून घेऊ शकतात किंवा हाताने सुद्धा सहज निघताय बघा. तर अशी ही साधी सोपी पद्धत वापरून तुम्ही यंदाच्या गुढीला नैवेद्यासाठी जरूर अशी ही गाठी घरच्या घरी बनवा, अगदी छान बनते बघा. आणि आपण जर अशी गाठी घरच्या घरी स्वतः बनवलेली असली आणि गुढीला घातली तो तर आनंद वेगळाच असतो बघा. तर तुम्ही सुद्धा अशी भुसभुशीत पांढरी शुभ्र साखरेची माळ किंवा गाठी अशी नक्की बनवून बघा. आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.